नमस्कार,
हाय, नमस्कार, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तुम्ही काय करताय? तर आता मम्मी पीठ मळतीये आणि आता मी पालकची भाजी निवडतीये.
जेवले का सगळेजण? आम्ही आत्ता पीठ मळते, दीदी भाजी निवडती. आज दीदीला भाजी शिकवणार आहे. उद्यापासून मुलांची शाळा सुरू आहे आता.
हा मेन गोष्ट, उद्यापासून आमची शाळा सुरू होणार पंधरा तारखेपासून. खूप एक्स एक्साइटमेंट होतीये.
मुलं आनंदवून गेलेत, शाळा सुरू होती तर. खूप बोर झाले होते, दोन महिने घरी होते तर.
हो,
आता शाळा सुरू झाली, आता आनंदून गेले एकदम छान. आता उद्यापासून बघू. उद्या काय दहा मिनटं दोन तासभर शाळा असती. शनिवार आहे, आम्हाला वाटलं सुट्टी असेल नाही का. आता बकरी ईद पण आहे परवा दिवशी, तर डायरेक्ट मंगळवारपासून शाळा सुरू होईल. पण नाही, पंधरा तारखेला शाळा, त्यामुळं त्यांनी दोन तास तर दोन तास बोलूनच घेतले मुलांना शाळेमध्ये. आता
उद्यापासून आमची शाळा खूप एक्साइटमेंट होते आम्हाला. आणि शाळेत गेल्यावर नवीन टीचर वगैरे येणार आम्हाला, परत आमच्या वर्गात नवीन मुलं वगैरे येणार.
आता मुली मुलं शाळा चेंज झाली म्हटल्यावर हे होणारच ना थोडंसं. पुढच्या वर्गात गेल्यावर टीचर चेंज, मुलं वर्गातले वेगवेगळे, जरा मुलं मुली छान वेगळी मजा शाळेची, एक वेगळं जीवन असतं शाळेचं. खूप छान वाटतं, मस्त वाटतं एकदम शाळा म्हणजे. आता मी पीठ मळते.
तुम्ही काय करता? तर उद्यापासून आमची शाळा सुरू आहे ना, तर उद्यापासून तुम्हाला नवीन ब्लॉग बघायला भेटणार आमचे. कारण की आम्ही शाळेतनं येणार, उशिरा येणार शाळेतनं, मग आम्ही शाळेतनं आल्यावर मग ब्लॉग वगैरे बनवणार. तर आता आम्ही शाळेतलं वगैरे सांगणार तुम्हाला की आम आम आम्हाला कसं वाटलं, कशी मज्जा केली आम्ही. तर आमचे असेच ब्लॉग बघत राहा. बाय. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. कमेंट करून सांगा की व्हिडिओ कसा वाटला.